रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत बोट नेक ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग, फिटिंग देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एकदम स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवते. खूपच मैत्रिणींच्या कमेंट अशा असतात की ताई आम्हाला पुढे डीप नेक आणि मागे बोट नेक असा ब्लाऊज आम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवा. तर तसंच ब्लाऊज मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओत जे ब्लाऊज मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवते त्याचा बोटनेकचा व्हिडिओ मी आधीच तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. तो तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देणार आहे. किंवा पुढे डीप नेक गळा घेतोय तर मग अशा वेळेस आपल्याला फ्रंट आणि बॅकचं शोल्डरमध्ये चेंजेस करायची गरज असते का, असे बरेचसे प्रश्न तुमच्या मनात येतात. तर हे सर्वच प्रश्नांचे समाधान तुम्हाला इथं मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला जो काही प्रॉब्लेम आहे तो तुमचा इथं दूर होणार आहे. तर त्यासाठी मात्र तुम्हाला आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. ठीक आहे. आणि फिटिंगच्या जे शिलाई असतात त्या देखील सरळ येणार आहेत. ब्लाऊजचे जोड देखील, हा जो स्लीव्हचा जॉईंट असतो तो देखील परफेक्ट असा जागेवर येणार आहे, म्हणजेच सारखा येणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. आवडला व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर हे बघा, आपली अशा पद्धतीने साडी आणि ब्लाऊज आहे. कलर कॉम्बिनेशनमध्ये ब्लाऊज खूप सुंदर असा आलेला आहे साडीवर. ब्लाऊजच्या जे स्लीव्ज आहेत त्या कट वर्कमध्ये आहेत. तर बाही डिझाईनचा व्हिडिओ देखील मी तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे, तो तुम्ही नसेल बघितला तर नक्कीच बघा. मी बॅक नेक आणि बाही डिझाईनचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. ब्लाऊजची मापं मी तुम्हाला साईडला दिलेले आहेत, स्क्रीनवरती बघू शकता. तयार उंची चौदा हवी तर एक इंच प्लस करत आपण पंधरा घेतलं. शोल्डर सात, मुंडा खोली सात, चौतीस मापाचं आपलं हे ब्लाऊज आहे. चौतीसच्या चौथा साडेआठ प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, साडेदहाची मी घडी घेतलेली आहे ब्लाऊजची. आणि आता आपण बोटनेकचा जो मुंड्याचा आकार आहे तो देतोय, एकदम कॉर्नरमधून आकार द्यायचा आहे. इथं आपण अर्धा इंच उतार देणार आहे, तो उतार मी स्टिचिंग करत असताना देणार आहे. ठीक आहे, म्हणजे कटिंग मी तेव्हाच करेल. चार इंच गळा रुंदी, साडेतीन इंच गळा उंचीला घेतलेला आहे. बोट नेकचा जो बोट नेक आहे तो साडेतीन इंच उंचीला घेतला आहे. याखाली आपण डिझायनर गळा बनवलेला आहे. आता बॅक पार्ट जसं मार्किंग केलं तसंच मी कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला इथं सविस्तर मापं लिहून दाखवते परत बॅक पार्टवरती की चौतीसचं कम छाती, अठ्ठावीसचं कंबर आणि चौदाची उंची आहे. बॅक पार्ट जसं आहे तसं ठेवत आपण फ्रंटसाठी मार्किंग केली. चेंजेस काय करायचे ते बघा फ्रंट पार्टसाठी.
एक इंच आपल्याला मार्जिनकडे वाढवायचा आहे वरती. त्यानंतर उंचीला आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे, म्हणजे जास्त घ्यायचं आहे. बॅक पार्ट म्हणून फ्रंट पार्टमध्ये उंचीला अर्धा इंच जास्त, कारण आपण डायरेक्टच कापडवर कटिंग करतोय. चार इंच गळा रुंदीला घेतलेला आहे आणि गळा उंचीला मी साडेसात इंच घेतलेला आहे. बोटनेक बघा, मागे बोटनेक आहे आणि पुढे डीप नेक आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने स्केलच्या मदतीने मी राऊंड शेप दिलेला आहे. ब्लाऊज खूप सुंदर असं झालेलं आहे कस्टमरला. इथं टक्स पॉईंट घेतला आपण साडेनऊ वरती आणि आडवा टक्स घेतला आपण चार वरती. आता ह्या बाजूला आपण अर्धा इंचावर पॉईंट लावला, क्रॉस केलेला आहे. इकडे दोन इंचावर पॉईंट लावायचे, दोन इंच सरळ घ्यायचं. मुंड्यामध्ये सहावर पॉईंट लावायचा आणि असं क्रॉस मार्किंग करायची. आता इथं आपण ह्या स्केलच्या मदतीने आकार देणार. हवं तर तुम्ही हाताने देखील देऊ शकता, तुमच्याकडे स्केल नसेल तर तुम्ही हाताने आकार द्या. मी हाताने देखील आकार द्यायचे तुम्हाला खूपच व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आता हा साईडचा शेप बघा आपण असा दिलेला आहे. पॉईंट टू पॉईंट आकार न राहू देता राऊंड शेप द्यायचा. इथं खाली कमरेचा चौथा प्लस टक्ससाठी वेस्टेज अडीच इंच, मार्जिनचे दोन इंच आणि जॉईंटसाठी जो एक इंच लागतो आपल्याला कापड तो एक इंच एक्स्ट्रा. ह्या बाजूला एक इंच वर घ्यायचं आणि क्रॉस करायचं आहे मार्जिनकडच्या बाजूला आणि इकडे अर्धा इंच क्रॉस. आता एवढे बदल आपले झाले. इथं बघा सातवर आपण मुंडा घेतलेला आहे, तो काटकोन करायचा कारण फ्रंटचा मुंडा आपण कमी घेत असतो, म्हणजे एक इंच आत घ्यायचा आहे अजून, की जेणेकरून फ्रंट पार्टमध्ये फुगा पडायला नको म्हणून आपल्याला एक इंच आतमध्ये घ्यायचा असतो ज्यावेळेस आपण बंद गळ्याचं ब्लाऊज बनवतो तेव्हा. आता जशी मार्किंग केलेली आहे तसंच आपण इथं कटिंग करणार आहे. कटिंग करत असताना चॉकची जी मार्किंग आहे ती आपल्याला कापडवरच राहू द्यायची आहे, लक्ष असू द्या. आता बघा मी सर्वप्रथम जो आहे तो फ्रंट पार्टकडचा जो आकार आहे तो कट करणार आहे. इथं मी ऑलरेडी त्याला मार्जिन सहित असं कट केलेलं आहे, बरोबर पाव इंच मार्जिन राहू दिलेली आहे. त्यानंतर साईडचा कट आपण काढून घेतला. आता इथं स्लीव्ज आहे तयार पाच इंच, तर मी सहा घेतलेले आहे. दोन्ही बाजूला सहावर पॉईंट लावायचा, अशी एक आडवी लाईन मार्किंग करायची आणि बाही घडी आपण घेणार आहेत साडेआठ, छातीचा चौथा भाग मी घडी घेते. बाहीचा उतार आपण अडीचवर दिलेला आहे, असा मी बाहीचा आकार इथं देऊन घेतला.
खाली दंडघेरच्या निम्मे प्लस दोन इंच घ्यायचे. क्रॉस करत आपण इथं फिश कटचा आकार देऊन घेणार. नेहमीची सवय असल्यामुळे मला एकदम सहज पद्धतीने आकार जमतात. तुम्ही देखील प्रॅक्टिस करत असणार किंवा रोजचे तुम्ही शिवणकाम करत असणार तर तुम्हाला देखील एकदम तुमचा हात एकदम सफाईने चालेल किंवा तुम्हाला देखील चांगल्या प्रकारे काम हे जमणार आहे. तर कटवर्कच्या बाह्या आहेत म्हणून आपण सर्वप्रथम बाहीची कटिंग करतोय आणि ब्लाऊज पीस संपूर्ण सारखाच आहे, तर मी ह्याच बाजूला बरोबर बॅक पार्ट ठेवून कटिंग करणार आहे अशा पद्धतीने. तर अस्तरचे ब्लाऊज आपण ज्यावेळेस कट करतो तेव्हा अस्तरहून मेन कापड अर्धा इंच आजूबाजूला जास्तीचा राहू द्यायचा. नंतर स्टिचिंग केल्यानंतर मग त्याला एक्स्ट्राचा आपण कट करू शकतो, कमी जास्त जर आपल्याला झालं तर. बघू शकता स्लीव्ज आणि बॅकनेक एकदम सुंदर असं तयार आपण करून घेतलेलं आहे. आज महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला फिटिंग दाखवणार आहे, कटिंग आणि फिटिंग संपूर्ण. तर आता मी साईड पॅटर्न देखील अटॅच केले ना. आता आपण फ्रंट पार्टला गळा अल्टरचा करून घेतोय. हवं तर तुम्ही इथं गळ्याला गळा गळापट्टी लावू शकता किंवा पायपिंग देखील तुम्ही इथं करू शकता. ब्लाऊज आपल्याला स्टिचिंग करत असताना खूपच गोष्टींची काळजी घ्यायची असते. त्या गोष्टी आता तुम्ही नीट लक्षपूर्वक बघणार तर तुमच्या नक्कीच लक्षात येणार आहे की शिवत असताना आपल्याला प्रत्येक पार्ट स्टिचिंग झालं का मॅच करून बघायचं, तेव्हा आपल्या ब्लाऊजला प्रॉपर फिनिशिंग मिळत असते.
बघा आता आपलं संपूर्ण आपलं फ्रंट पार्ट जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. I hook पट्टी एकदम सारखी आपली इथं आलेली आहे, कारण आपण सर्व गोष्टींची काळजी घेतली म्हणून. आता आपण बॅक आणि फ्रंट जोडायला घेणार. बघू शकता बॅक उंची तसंच फ्रंट उंची सारखी आलेली आहे आणि जे जो उतार मी फक्त मार्किंग केलेला होता तो मी इथं देऊन घेतलेला आहे. स्टिचिंग करत असताना आपल्याला शोल्डर उतार मुंड्याकडच्या बाजूने द्यायचा असतो बोटनेकच्या ब्लाऊजला. बघू शकता नेहमीची सवय आणि प्रॅक्टिस असल्यामुळे मला मोजण्याची गरज नाही आहे, अगदी अंदाजानेच मी शिवत असताना कामं बरे बऱ्यापैकी करते. आणि आता हा जो काही टाईम आहे तो संपूर्ण चेकिंग टाईम आहे. आपल्या ब्लाऊजच्या शोल्डर जोडून झाले का आपल्याला परत मॅच करायचं, सारखं करायचं, चारही पार्ट बघायचे आहेत. वाढीव पट्टी पुढे सोडलेली आहे. खाली इथं कमरेच्या चौथा प्लस बरोबर दोन इंच पावणे दोन इंच येतंय का अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि आपल्याला असं व्यवस्थित कटिंग करायचं आहे. आता बघा वरचे चारही पार्ट स्लीव्ह लावण्याच्या आधी जो स्लीव बाहीचा जोड तुमचा खालीवर होतो तो ह्या कारणामुळे की तुम्ही इथं चेक करत नसणार म्हणून हे चारही पार्ट सारखे झाले. आता आपण बॅक आणि फ्रंट ओपन केले. फ्रंटला आपण फ्रंट मुंड्याचा नॉर्मल असा आकार इथं देऊन घेणार. त्यासोबत बॅकला देखील आपण सुंदर असा आकार असा देऊन घेतलेला आहे. बॅक आणि फ्रंट आपलं इथं ओके झालेलं आहे. आता आपण स्लीव्ज अटॅच करायला घेणार. इथं बघा महत्त्वाचं मी तुम्हाला गोष्ट सांगते की आपण छातीचा जो पार्ट आहे तो देखील मोजून घ्यायचा, कारण आपण एक इंच मार्जिनमध्ये वाढवलेला असतो. तो एक इंच मी तुमच्यासाठी सांगते, जर का तुमचा अर्धा अर्धा इंच मार्जिनमध्ये जात असेल तर. बघा माझ्या इथं बरोबर पाव इंच कापड एक्स्ट्राचा येतोय, तो मी कट केला आणि मग बाही अटॅच करायला घेतली, कारण स्टिचिंगमध्ये माझा टोटल दोन्ही पार्ट मिळून पाऊण इंच कापड जात असतो, पाव इंचाहून एक काडी जास्त. तुमचा जर का अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जात असेल म्हणूनच मी तुम्हाला डायरेक्ट कापडवर कटिंग करत असताना एक इंच जास्तीच्या मार्जिनसाठी घ्यायला सांगते. डबल टिप आपल्याला बाहीवरती टाकून घ्यायची आहे. बाहीवर डबल टिप टाकून झाली का आपल्याला शिद्यावरून एकदम काठावरून टिप टाकायची आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा पार्ट कट करून घ्यायचं आणि परत उलट बाजू करत एक टिप टाकून घ्यायची पाव इंचावरून. दोन्ही बाजूला सेम प्रोसेस मी करणार आणि मग तुम्हाला फिटिंग दाखवते. प्रॉपर फिटिंगसाठी ज्या मैत्रिणींचे काखेत ब्लाऊज ताणलं जातं किंवा ज्यांचे ब्लाऊज छातीमध्ये टाईट होत असतं, असं दाबल्यासारखं वाटतं, मग तुमची फिटिंग इथं चुकत असेल, म्हणून तुम्ही ह्या सर्व टिप्स फॉलो करा. आधी ब्लाऊज प्रॉपर व्यवस्थित असं रेडी करायचं, फ्रंट आणि बॅक एकदम सारखं दिसायला हवं. बघा आता आपलं तयार झालं ब्लाऊज आपण मोजून चेक करतो किती इंच जास्तीचे येत आहे, आपलं कमरेच्या मापाहून किती जास्त आलं तेवढे मी मोजून घेतलेलं आहे. आणि टेप फोल्ड करत एकदा अजून दोनदा फोल्ड करायचा आणि मग मार्किंग करायची दोन्ही बाजूला. इथं छातीचा चौथा घ्यायचा आहे साडेआठ, बरोबर मुंड्यामध्ये एकदम करेक्ट मुंड्यातच आपल्याला साडेआठ पॉईंट मी लावला आहे. इथं दंडघेरच्या निम्म्या म्हणजे सहा, एकदम सरळ अशी माझी इथं टीप येते. आणि ब्लाऊज तयार झाला का मी तुम्हाला दाखवतेच की ब्लाऊजचे जे जॉईंट आहेत ते कशा पद्धतीने इथं आलेले आहेत. एकदम संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत इथं दिलेली आहे. तर ब्लाऊजची फिटिंग करत असताना बघा दोन्ही बाजूची फिटिंग मी अशा पद्धतीने करते किंवा माझी पद्धत कशी आहे हेच मी तुम्हाला इथं सविस्तर दाखवलेलं आहे की ब्लाऊज मी कशा पद्धतीने स्टिचिंग करून घेते किंवा मी कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेते की जेणेकरून माझ्या ब्लाऊजला फिनिशिंग यायला हवी. तर तुम्हाला देखील ह्या संपूर्ण गोष्टी फॉलो करायच्या आहेत आणि तुम्हाला पण अशीच काळजी घ्यायची आहे ब्लाऊज स्टिचिंग करत असताना.
तर मग मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण बोटनेक ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग अगदी स्टेप बाय स्टेप सविस्तर आणि सावकाश दाखवलेली आहे. तर ज्या मैत्रिणींचा असा प्रश्न होता की पुढे डीप नेक आपल्याला घेता येतो का बोटनेकमध्ये, तर नक्कीच त्या मैत्रिणींना प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आणि जरी का तुम्हाला आजच्या व्हिडिओत अजून थोडीफार काही शंका तुमच्या मनात राहिलेली असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी नक्कीच पुढच्या व्हिडिओत तुम्हाला त्या सर्व गोष्टींचे उत्तर तुम्हाला देणार आहे. चला तर मग आता भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.